नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी आर्थिक लाभ होईल. रखडलेल्या कामांना गती मिळेल. समस्या संपतील. दिवसाच्या मध्यात काही अडथळे येऊ शकतात. व्यवसायात नोकरदारांसोबत अडचणी येऊ शकतात. नोकरीत वाद होऊ शकतात. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. नोकरीत अधिकारी आनंदी राहतील. तुम्हाला पात्र लोकांकडून लग्नाचे प्रस्ताव मिळतील. आजचा उपाय, आज गाईला हिरवा चारा आणि भाकरी अर्पण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होण्याची चिन्हे आहेत. उत्पन्न चांगले राहील, पण काळजी अधिक राहील. भविष्याची चिंता असेल. मुलांचे सहकार्य मिळेल. दुपारी नकारात्मक विचार असलेल्या लोकांपासून दूर राहा. आपल्या कामात लक्ष देणे योग्य राहील. रखडलेली कामे पूर्ण होतील आणि व्यवसायातील अडथळे दूर होतील. नोकरीत बदल संभवतो. आजचा उपाय, आज श्रीरामाला मिठाई अर्पण करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना त्यांच्या आईकडून आनंद मिळेल आणि तुम्हाला व्यवसायात चांगले उत्पन्न मिळेल. कामे वेळेवर होतील. मित्रांकडून सहकार्य मिळेल. नवीन कामांचे नियोजन होईल. प्रवास यशस्वी होतील आणि संपर्क लाभदायक ठरतील. दुपारी सावध राहावे लागेल. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. उत्पन्न कमी होऊ शकते आणि अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी व्यवसायात अस्थिरता राहील आणि नोकरीत जपून काम करावे लागेल. वाहन वापरताना काळजी घ्या. वैवाहिक जीवनात शांतता राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. कर्क राशी. आज या राशींच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्न मिळण्यात अडचण येऊ शकते आणि वाद होण्याची शक्यता आहे. दुपारपासून वेळ अनुकूल राहील. काही मोठे काम होण्याची शक्यता आहे. कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ होईल. प्रियजनांची भेट होईल. तुम्हाला तुमच्या प्रियकराचे सहकार्य मिळेल आणि अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. संध्याकाळी व्यवसायात सतर्क राहा आणि नोकरीत स्थिरता राहील. खोकला आणि तापाची समस्या असू शकते. संध्याकाळी व्यवसायात सतर्क राहा आणि नोकरीत स्थिरता राहील. खोकला आणि तापाची समस्या असू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांच्या भाऊ आणि मुलांचे कामात सहकार्य मिळेल. कामात यश आणि नफा मिळेल. दुपारनंतर खर्च जास्त होईल आणि अनावश्यक प्रवास होऊ शकतो. नकारात्मक विचार हावी होऊ शकतात. संध्याकाळपासून परिस्थिती अनुकूल होईल. व्यवसायातील समस्या दूर होतील आणि नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. आज प्रेम प्रस्ताव स्वीकारले जातील आणि वैवाहिक संबंध अधिक दृढ होतील. आजचा उपाय, आज हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावावा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांच्या कामात सकाळची वेळ सुधारणा आणेल. नवीन कामाची शक्यता निर्माण होईल आणि आर्थिक सहकार्य मिळेल. उत्पन्नही चांगले राहील. तुम्हाला तुमच्या मुलांकडून मदत मिळेल. प्रवास लाभदायक होईल आणि काही बहुप्रतीक्षित काम पूर्ण केल्याने आनंद मिळेल. दुपारनंतर वाद होण्याची शक्यता राहील आणि अनावश्यक काळजी होईल. संध्याकाळी व्यवसायात सुधारणा होईल आणि नोकरीत चांगली संधी मिळेल. तुम्ही तुमच्या प्रेमळ जोडीदाराला भेटाल आणि वैवाहिक जीवन समाधानकारक राहील. आजचा उपाय, आज गणपतीला मोदक अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांच्या समस्या संपतील आणि प्रगतीच्या नवीन संधी निर्माण होतील. तुमच्या प्रयत्नांमुळे तुम्हाला यश मिळेल. उत्पन्न वाढेल आणि तणाव कमी होईल. दुपारी चांगली बातमी मिळू शकते. संपत्ती वाढवण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. आज व्यवसायात नवीन सौदे होतील आणि नोकरीत विरोधक मागे हटतील. विद्यार्थ्यांना वर्गात यश मिळेल. प्रेमसंबंध सुधारतील, परंतु वैवाहिक संबंधांमध्ये सावधगिरी बाळगा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज सकाळी या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात घट आणि कामात अडचणी येऊ शकतात, ज्यामुळे मन उदास राहील. दुपारपासून परिस्थिती सुधारेल आणि यश मिळेल. रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि आर्थिक लाभ होईल. संध्याकाळी नवीन कामात रस कमी होईल. नोकरीत रस राहणार नाही आणि व्यवसायात उदासीनता राहील. नसांवर ताण येऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना लाल फुले अर्पण करा. Dhanu Rashi.
आज या राशीच्या लोकांची सकाळची वेळ उत्पन्न सुधारेल. समस्या संपतील आणि योजना यशस्वी होतील. अतिरिक्त काम होईल. विरोधक पराभूत होतील आणि नवीन कार्ये साध्य होतील. कोर्टाच्या कामात यश मिळेल. दुपारी भावांसोबत वाद होऊ शकतो. संध्याकाळी व्यवसायात यश मिळेल. बेरोजगारांना रोजगाराच्या संधी मिळतील आणि नोकरीत यश मिळेल. तुमच्या नाराज जोडीदाराला पटवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि वैवाहिक जीवन आनंदी होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Makar Rashi. आज या राशीच्या लोक हे आज तुम्ही प्रभावशाली राहाल आणि तुमच्या क्षमतेनुसार काम करण्याचा दबाव असेल. धार्मिक व सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होईल. सरकारी मदत मिळेल आणि नवीन कामाच्या संधी निर्माण होतील. आर्थिक लाभ होईल. व्यवसायात प्रगती आणि व्यवसायात यश मिळेल. नोकरीत बढतीची शक्यता आहे. कामगिरी सुधारेल आणि अनुकूल परिणाम प्राप्त होतील. दुपारनंतर सावध राहा, कारण उत्पन्नात घट आणि खर्चात वाढ होऊ शकते. कामात अडथळे येतील, पण संध्याकाळी परिस्थिती सुधारेल. विरोधक शांत होतील आणि समस्या सुटतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना मुलांचे सुख आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. राजकारण्यांना यश आणि वर्चस्व प्राप्त होईल. कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ मिळेल. नवीन ठिकाणी भेट देण्याची संधी मिळू शकते. व्यवसाय वाढेल आणि नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. आज अंगातील साखर प्रमाण वाढू शकते. फॉल्स आणि पॉवर टूल्समधून इजा होण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदारापासून अंतर असू शकते. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना काम जास्त असेल, पण उत्पन्न कमी असेल. कर्जाशी संबंधित समस्या कायम राहतील. नवीन कामातही अडथळे येतील. दुपारनंतर सुधारणा अपेक्षित आहे. तुम्हाला समर्थन आणि आनंदाची बातमी मिळेल. वादातून सुटका मिळेल. संध्याकाळ चांगली जाईल आणि अपेक्षा पूर्ण होतील. तुमच्या प्रियकराच्या कृतीमुळे त्रास होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज शिवालयात तुपाचा दिवा लावावा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.